सगळ्या महाराष्ट्राच्या जे टॉपर आलेले आहेत विद्यार्थी, त्याची प्रतिनिधी म्हणून मी तुला प्रश्न विचारतोय, हा जर दुर्दैवाने निकाल रद्द झाला, तुमच्या पुढे पर्याय काय राहणार आहे?
माझ्या पुढे पर्याय आत्महत्या राहणार आहे सर, कारण मी एवढ्या वर्षापासून तयारी करते. मी आता PSIला आहे. माझा पाय जो आहे तो 1-2 महिन्यापूर्वी फ्रॅक्चर झाला होता. मी तरी आज ग्राउंडवरती पळते आणि जिथे कुठे मला यश मिळाले तिथे जर असं पूर्ण रद्द होणार असेल, मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही सर. सॉरी.
तर अतिशय भावनिक अशा प्रतिक्रिया आहेत. निकिता रडली आहे. सगळे विद्यार्थ्यांचे हे अश्रू हे खोटे नाही आहेत. रात्रंदिवस मेहनत केलेली आहे, रात्र काळी केलेली आहे आणि या विद्यार्थ्यांनी अभ्यास करून हे यश मिळालेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या, कारण वेगळे असतील, त्यामध्ये काही गैरव्यवहार झाला असेल तर त्याची SIT मार्फत चौकशी करा. मात्र आम्ही हे यश हे रात्रंदिवस अभ्यास करून मिळवलं आहे आणि हे यश आमचं असं वाया जायला कामी नको जाऊ नये. मी एक महिला आहे, आम्हाला खूप मर्यादा असतात, या सर्वावर मात करून मी ही परीक्षा क्रॅक केलेली आहे आणि आता कुठं माझ्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला, पेढे वाटण्याचा क्षण आला, माझ्या आईवडिलांना एक काहीतरी करून दाखवण्याचा क्षण आला, त्यावेळेस जर सरकारने असा निर्णय घेतला तर या सर्व विद्यार्थ्यांवर अन्याय होईल. जर आम्ही दोषी आढळलो तर आम्हाला फाशी द्या आणि जर असा निर्णय जर एकेरी पद्धतीने घेतला तर आमच्या पुढे आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाहीये. अशा भावनिक अशा प्रतिक्रिया या टॉपर विद्यार्थ्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत. थांबतो आपण या व्हिडिओमध्ये. विष्णू सानप, लेट्सअप मराठी, पुणे.